नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर तालुक्यातील तीर्थ खुर्द या गावामध्ये मातंग वस्तीमध्ये आलेलो आहोत. मातंग वस्तीमध्ये समाज मंदिर महाराष्ट्र सरकारच्या वतीने बांधून देण्यात येत आहेत आणि तशाच प्रकारे याही ठिकाणी हे समाज मंदिर बांधून दिलेलं आहे. या समाज मंदिराकड कसलीही निगा दिसत नाही. या ठिकाणी संडास वगैरे दिसते. हे मातंग समाजाचं समाज मंदिर आहे. या मातंग समाजाची अशा पद्धतीने ही पडझड झालेली आहे. हे पडझड, हे काय
हे महिला मंडळ आहे.
बर, हे समाज मंदिर,
हे पिचकाऱ्या मारलेल्या आहेत, चपलं, भानगडी, हे साचलेलं हे
हे समाज मंदिर आहे. कसल्याही प्रकारची निगा नाही. हे काय,
ही गांजा वगैरे वडणाऱ्या लोकांनी हा, हे बघा, इथं हे अशा पद्धतीने सगळं पडलेलं आहे.
गांजा वढतात. ही परिस्थिती आहे, ही समाज मंदिराची परिस्थिती. या समाज मंदिरामध्ये काही नाही, काही नाही. काय अपेक्षा आहे सर ह्याच्यात, काय अपेक्षा आहे या? हा
तर माझी अपेक्षा अशी आहे,
हा
आमचे पूर्वज
हा
जवळजवळ 20 ते 25 वर्षापूर्वी या समाजाचं बांधकाम झालेलं आहे.
बर.
मी विजय क्षीरसागर, मी दलित चळवळीमध्ये गेले 17 वर्ष काम करतोय.
बर बर.
परंतु काम करत असताना मी पुणे मुंबईला राहत असल्यामुळे आणि माझा व्यवसाय सांभाळत असल्यामुळं गावाकडं माझं अधूनमधून येणं असतं.
बर.
आणि ही येणं असल्याच्या नंतर हे समाज मंदिर अगोदर फार चांगल्या एक 15-20 वर्षापूर्वी चांगल्या स्थितीत होतं. हे बाजूला जी टपरी लावलेली आहे ही
ही टपरी कुणाची आहे?
ही टपरी आहे ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच आणि शिवसेनेचा कार्यकर्ता बालाजी डांगे या नावाच्या व्यक्तीची आहे. त्यांची मिसेस ही ग्रामपंचायत सदस्य आहे.
आता मला सांगा, हे अतिक्रमण आहे का नाही?
हे अतिक्रमण आहे सर.
हा. आणि विशेष म्हणलं तर मातंग समाजाच्या समाज मंदिराच्या पुढे हा
इथं कमीत कमी पुढे जाणून बुजून अतिक्रमण केलेलं आहे. आणि ग्रामपंचायतचा कायदा असा सांगतो की ग्रामपंचायतचा सदस्य असताना त्या ग्रामपंचायतच्या सदस्याने किंवा त्याच्या घरातील कुण्याही व्यक्तीने जर सार्वजनिक किंवा गावठाणातील कुठल्याही जागेवर जर अतिक्रमण केलं तर त्याला डिस्क्वालिफाय केलं जावं, अशा पद्धतीचा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर केलंच जात आहे.
गेल्या 3 ते 4 वर्ष मी या गावचा रहिवासी असल्यामुळे आणि एक माणुसकी म्हणून मी अनेक वेळा, जवळजवळ 100 वेळा 100 वेळा सांगितलेलं आहे की बाबा हे तुम्ही अतिक्रमण करू नका.
या या की इकडे काय नाव आहे तिथं? हा हा.
आम्ही दलित चळवळीमध्ये, मातंग चळवळीमध्ये जवळजवळ 15 ते 17 वर्ष काम करतोय. सामाजिक न्याय आंदोलन या संघटनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी काम करतोय, लाल सेनेचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. इवन मी मातंग समाजाच्या सगळ्या संघटनाशी जवळचे संबंध आहेत. आम्ही क्रांतीची लढाई लढत असताना दलितांना, उपेक्षितांना, वंचितांना, महिलांना किंवा मुस्लिम असेल, सगळ्या वंचित घटकांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही राज्यभर लढाई लढतोय.
मग इथं एक चांगला समाजसेवक आहे तो राम कानडे सर, त्यांनी त्या वाघमारेंचं घर असं तोडायला लावलं तक्रार देऊन. मग या दर्शन किराणा जनरल स्टोअरच्या विरोधात तक्रार दिली नाही त्यांनी?
राम कानडेचे हे नातेवाईक आहेत आणि नातेवाईकाचं, राम कानडेचं समाजसेवा ही फक्त स्वतःचं पोट भरण्यासाठी, स्वतःचा उत्कर्ष करण्यासाठी आहे.
हा, मग ते चांभार समाजाचे आहेत, SC चे आहेत म्हणून केलं का त्यांनी?
चांभार समाजाचा आहे. गावाच्या दर्शनी भागात सखाराम गुंडेराव वाघमारे याचं घर आहे आणि एका चांभाराचं घर गावाच्या दर्शनी भागात असता कामा नये. जर ही दर्शनी भागात असेल तर आमचा ही लिंगायताचा आणि मराठ्याचा अपमान आहे आणि आम्ही हा अपमान सहन करणार नाही. ह्याला काही करू, मारू, झोडू, तोडू, काही करू, परंतु ह्याला ह्या गावातून हाकलून लावू, अशा पद्धतीच्या प्रवृत्तीने जातीय आकसामधून सखाराम गुंडेराव वाघमारेला.
कुणाला मारू, कुणाला मारू? वाघमारे साहेब, आता ही पानपट्टी अतिक्रमणात आहे, तुमचं राहतं घर अतिक्रमणात आल्यावर पाडलंय, मग ग्रामपंचायतनं याच्यावर कारवाई कधी करावी, काय अपेक्षा आहे?
हा मला हा. हो, बरोबर आहे ना. हो हो हो. कडक कारवाई करून लवकरात लवकर ज्याचं अतिक्रमण आहे त्याचं काढण्यात यावं.
म्हणजे शहरा या गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जे अतिक्रमण आहे ती ग्रामपंचायतनं काढलंच पाहिजे, नसेल तर कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई महाराष्ट्र सरकारने आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे, कारण ते नेमबाह्य काम करत असतील तर तेच खरे गुन्हेगार आहेत असं कायदा सांगतंय.
हा. हो हो, काढलंच पाहिजे. हो हो सर, हो सर. हो हो हो.
आपलं मत काय?
त्यांचे नेम बाह्यच आहे, नियमात काही नाही. यांच्याकडे 10-10, 5-5 गुंठे रान आहे. हा, भरपूर ठिकाणी तिने अतिक्रमण केलेलं आहे.
म्हणजे आर्थिक बाब मजबूत असल्यामुळे एससीच्या लोकांवर अन्याय होत आहे.
मजबूत असल्यामुळे तसं करते. एसीच्या लोकाला जाणून बुजून हे ओपनवाले अन्याय करते.
सर काय म्हणणं आहे समाज मंदिराच्या बाबतीत, अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये?
हे 100% खरं आहे.
शहरामध्ये तुमच्या गावामध्ये ज्या अतिक्रमण झालेले लोक आहेत त्या सर्वच अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये काय मत आहे आणि तुमच्या या गावामध्ये समाजसेवक म्हणून राम कानडे काम करतात, तक्रारी देतात. मग या गावामध्ये 75% अतिक्रमण आहे, त्यांच्या विरोधात राम कानडेंनी तक्रार द्यावी का नाही?
100% दिली पाहिजे.
आणि जर नाही दिली तर?
नाही दिली तर प्रशासनाने त्याच्यावर योग्य कारवाई केली पाहिजे. समाजसेवेचं ढोंग घेणाऱ्या माणसावर कारवाई झाली पाहिजे.
मग राम कानडे ही स्वार्थपोटी लोकांच्या विरोधामध्ये तक्रार देतात का ब्लॅकमेलिंग करतात?
ब्लॅकमेलिंग करण्यासाठी स्वार्थी प्रवृत्ती घेऊन आणि स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी देतात.
मग स्वार्थी आणि ब्लॅकमेलिंग करणाऱ्या माणसावर 420 ची आणि लबाड कारभार करते म्हणून त्याच्यावर गुन्हे नोंद झाले पाहिजेत. आपली काय मत आहे?
100% झाले पाहिजेत, परंतु ते सगळीकडे सांगत फिरतात. आतापर्यंत मी मधुकर चव्हाण माजी आमदाराच्या सोबत होतो आणि आता मी राणा पाटलाच्या चालू सध्याच्या सत्तेच्या आमदाराबरोबर आहे. माझं कुणीच वाकडं करू शकत नाही.
आमदार राणा जगजितसिंह पाटील असं सांगत नसतात.
नाही नाही, पण राम कानडे सांगतात.
त्याचा राम काय सांगतात ना, मग तुम्ही राणा जगजितसिंह पाटलालाच नेमकं काय सांगणार सांगा.
होय, मी राणा जगजित सिंग पाटील साहेबांना सांगतो, आपण कार्यसम्राट आमदार आहात. आपली ओळख ही अतिशय धडाडीचा नेता म्हणून या जिल्ह्यामध्ये आहे. राज्यामध्ये तुमची ओळख अतिशय चांगली आहे. राणा पाटील साहेबांना मी या तालुक्याचा 2 वेळेचा आमदार म्हणून मी त्यांना विनंती करतो की तीर्थ खुर्द या गावामध्ये जे ग्रामपंचायतचे विशंभर पटाडे, त्याच्यानंतर बिरुदेव सोनटक्के, बालाजी डांगे, राम कानडे आणि ग्रामसेवक बाई या दादागिरी करून, गुंडगिरी करून, लोकांना जीवे मारण्याची धमकी देऊन, याच्यामधला विशंभर पटाडे तर म्हणतो की तुझ्याकडे 5 डिग्री आहेत, मी त्या 5 डिग्र्यांना आमच्या ह्याच्यावर बांधतो म्हणतात. मी आता तो शब्द वापरत नाही.
सर, तुमच्या जीवाला जर काय धोका झाला तर तुमचा कुणावर आरोप राहील?
जीवाला जर माझ्या बरे वाईट जाईल तर एक नंबर राम लक्ष्मण कानडे, सरपंच बिरुदेव सोनटक्के, विशंभर पटाडे, बालाजी डांगे आणि ग्रामसेवक मॅडम.
कानडे सर राणा जगजितसिंह पाटलाचं नाव सांगून गुंडगिरी करतात का?
हो हो.
हा. आणि ते हे तर शिवसेनेचे आहेत पानपटे असं म्हणतात.
हा हा.
मग शिवसेनेच्या माणसाच्या विरोधात राम कानडे जात नाही का?
अजिबात जात नाहीत.
नाही नाही नाही,
राम कानडे
लागे बांधे आहेत,
पाहुणे आहेत म्हणून.
लागे बांधे आहेत.
लागे बांधे आहेत.
मग या गावात जर खून खराबा झाला, एखादा खून झाला तर याला जिम्मेदार कोण आहे?
हा, अहो सर, मी 100% आता जी नावं घेतलेली ती लोक जिम्मेदार आहेत.
जिम्मेदार कोण कोण आहेत नाव?
विशंभर पटाडे, बालाजी डांगे, बिरू सोनटक्के आणि राम कानडे ही लोक जबाबदार राहणार आहेत. आणि त्याच्याबरोबर ग्रामसेवक बाई यांना कुठलीही माहिती माहिती अधिकारात मागितली, त्याच्यानंतर त्यांना कुठलाही एक नागरिक म्हणून त्यांच्याकडे आम्ही प्रमाणपत्र मागायला गेलं तर ते आमची अडवणूक करतात. त्या आम्हाला त्यांचे पती पोलीस आहेत म्हणून धमक्या देतात. तुम्हाला विनयभंगाच्या किंवा महिलेच्या मोठ्या गुन्ह्यामध्ये 354 सारख्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला अडकवू आणि तुमची जिंदगी बर्बाद करू, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांचं असतं.
तुम्ही कोणत्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत?
मी सामाजिक न्याय आंदोलन या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.
तुम्ही काय कारवाई करणार यांच्या बाबतीमध्ये?
आम्ही या सगळ्यांच्या, या दंडेलशाहीच्या, या दादागिरीच्या आणि या दडपशाहीच्या विरोधामध्ये 26 जानेवारी 2025 ला भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर, मी माझी संघटना नव्हे, लाल सेना, फकीरा दल, त्याच्यानंतर न्यू टायगर सेना, त्याच्यानंतर लहुजी ब्रिगेड, अशा जवळजवळ 12 ते 15 संघटना आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर एक तर या लोकांवर कारवाई करा आणि या गावातील जे 75% अतिक्रमण आहे इथलं 75% अतिक्रमण ह्या ग्रामपंचायतला दिसत नाही का? ह्या लोकांना दिसत नाही का? आम्ही गेले 3 वर्ष पाठपुरावा करतोय आणि माननीय तहसीलदार साहेबांनी मला गेल्या वर्षी पत्र दिलेलं आहे, कुण्याही व्यक्तीचं कितीही जुनं असलेलं,
तुम्ही कोणत्या कास्टचे आहेत?
मी मांग समाजाचा आहे आणि मांग समाजाच्या चळवळीचं नेतृत्व करणारा व्यक्ती आहे.
काय मागणी आहे शेवटची तुमची?
माझी मागणी तर अशी आहे की माझ्यासारख्या नेतृत्व करणाऱ्या लोकांना न्याय देणाऱ्या लोकांवर जर ही पाळी येते तर या लोकांची दादागिरी सर्वसामान्य लोकांवर किती असेल याची कल्पना करता येत नाही. म्हणून माझं म्हणणं आहे, गट विकास अधिकाऱ्याकडे आम्ही अर्ज केले, तहसीलदाराकडे आम्ही अर्ज केले, कलेक्टरांकडे अर्ज केले, गावातील ग्रामपंचायतला वेळोवेळी या गोष्टीची कल्पना दिलेली आहे की बाबा तुम्ही अशा पद्धतीचं करू नका.
काय अन्याय काय झाला तुमच्यावर?
अन्याय ही झालेला आहे की मांग समाजाचं, महार समाजाचं, चांभार समाजाचं, म्हणजे इथल्या SC समाजाचं एकाचही अतिक्रमण इथं दिसणार नाही, तुम्ही याची चौकशी करा. परंतु या गावामध्ये जे इतर लोक आहेत ज्यांच्या जवळजवळ 20-25 एकर बागायती शेती आहेत, तर एवढ्या शेतीचे मालक असून त्यांची 4-4 ठिकाणी अतिक्रमण आहेत.
म्हणजे SCच्या लोकांवर जाणीवपूर्वक अन्याय होतो.
फक्त SC मधल्या चांभार आणि मांग समाजाला 100% टार्गेट करण्याचं काम आणि SC समाजातल्या महार समाजाच्या सदस्यांना आमच्या अंगावर घालायचं आणि यांनी पाठीमागून ही मास्टर माइंड म्हणून काम करायचं.
सर सर तुमचं नाव सांगा, नाव सांगा सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
कोणाचं? माझं नाव विजय मारुती क्षीरसागर.
हे विजय मारुती क्षीरसागर आणि वाघमारे राम है ना, सखाराम,
सखाराम सखाराम वाघमारे,
सखाराम
तुमचं नाव काय?
सखाराम गुंडेराव वाघमारे.
गुंडेराव वाघमारे.
सखाराम गुंडेराव वाघमारे आणि क्षीरसागर सर या ठिकाणी आहेत. या तीर्थ खुर्द गावामध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये SCच्या महार मांग चांभार ढोर या जातीला जगणं मुश्किल झालेलं आहे. 20-20 25-25 एकर जमिनीच्या पानभरती जमिनीचे गावगुंड या SCच्या लोकाला जगणं मुश्किल करत आहेत. समाज मंदिर चांगलं नाही, स्वतःच स्मशानभूमी चांगली नाही.
स्मशानभूमीचा प्रश्न सर.
सर्व राहणारे मांग महार चांभार हे थोडेही अतिक्रमणात आले तर त्याचं घर उद्ध्वस्त करायलेत आणि 25 एकर जमिनीच्या माणसांना न्याय द्यायलेत आणि गरिबावर अन्याय करायलेत. या ठिकाणी स्मशानभूमीचा बी प्रश्न आहे असं सर सांगतात. काय नेमकं
सर, आमच्या मांग स्मशानभूमीचा प्रश्न आहे. तो प्रश्न असा आहे, लाल सेनेच्या आणि सामाजिक न्याय आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राज्यभर स्मशानभूमीचं आंदोलन करतो, परंतु मला लाज वाटते, खंत वाटते सांगायला की माझ्या गावातल्या मांग समाजाचे 11 घरं आहेत.
पण 11 घरातल्या मला सोडून, माझ्या घराला सोडून इतर मांगाच्या लोकांना या लोकांनी मॅनेज करायचं, त्यांना दमदाटी करायची, तुला जगू देणार नाही, तू जर आमच्या विरोधात बोलला तर तुझं याद राख, अशा पद्धतीचं बोलायचं. आज मांग समाजाची स्मशानभूमी अक्षरशः तलावाच्या खोलीकरणाच्या नावाखाली ती बुजवून टाकलेली आहे. आपण जर तिथं गेलो तर डोक्याच्या वर ढीग मुरमाचा लागलेले आहेत आणि ती स्मशानभूमी दिसणार नाही, कारण या मांगाच्या स्मशानाची मडी जळत असते तर वास आम्हाला येईल आणि आम्हाला त्रास होईल. कारण ही मांग आणि चांभारे इथं जगता कामा नये, ह्यांचा नायनाट झाला पाहिजे, ह्यांनी गाव सोडून गेलं पाहिजे. आणि गाव नाही सोडून गेलं तर विजय क्षीरसागर सारख्या माणसाला आणि उस्मान शेख सारख्या माणसाला गावातून जसं हकलून दिलं, त्याला त्याच्यावर जसे दिवस आणले तसे विजय क्षीरसागरवर आणि त्याला साथ देणाऱ्या लोकांना आम्ही अशा पद्धतीचंच म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये घडवून आणू, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जातात.
बघा या ठिकाणी किती गंभीर परिस्थिती आहे. जिवंत माणसाला जगू देत नाहीत आणि मयत झालेल्या माणसाला स्मशानभूमी जाळण्यासाठी नाही. काय परिस्थिती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समानतेचा न्याय दिला, राज्य घटना दिली, एक कवच दिलं अट्रॉसिटीचं, आणि तरी सुद्धा अन्याय होतात. जर अट्रॉसिटी नसेल, राज्यघटना नसेल तर या गोर गरिबाला जगणं मुश्किल होईल, कारण मेल्याला सुद्धा मड्याला जाळण्यासाठी स्मशानभूमी नाही. ही खंत जिल्हाधिकारी साहेबांनी लक्षात घ्यावी आणि संबंधित या गावगुंडाच्या विरोधात योग्य ती कारवाई करावी आणि एससीच्या महार मांग चांभार ढोर या सर्व जाती धर्माला न्याय मिळावा अशीच मागणी या ठिकाणच्या क्षीरसागर आणि वाघमारे यांनी केलेली आहे. येत्या 26 तारखेला जर हे न्याय नाही मिळाला तर 26 तारखेला आत्मदहन करण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. 26 जानेवारी 1925 ला नेमकं काय होत आहे त्याच्याकडे लक्ष आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी याची दखल घ्यावी आणि योग्य ती न्याय द्यावा, हीच मागणी तीर्थ खुर्दमधील SC कॅटेगरीतल्या सर्व जनतेची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं जिल्हाधिकारी साहेब याकडे कशा पद्धतीने पाहतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.